नमस्कार. मिरज संस्थान हे अनेक वर्षांची परंपरा असणारं संस्थान आहे. या संस्थानच्या वतीनं हा जो गणेश तलाव आहे, या गणेश तलावामध्ये मिरज मधील शेकडो जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत या या तलावामध्ये आपल्या गणेशाचं विसर्जन करत असतात. या तलावाची पाहणी आताच या मिरज संस्थानचे युवराज माधवराजे पटवर्धन यांनी केलेले आहे. ते आता आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार. शेकडो वर्षांची परंपरा पटवर्धन सरकारांना आहे. हे संस्थान खूप वर्षांपासूनच जुनं आहे आणि त्या तो जो गणेश आहे, गणेशाचं आराध्य हे तुमच्या घराण्याचं आराध्य दैवत गणेश आहे आणि या परंपरेला साधूनच अनेक वर्षापूर्वी पटवर्धनांच्या पूर्वजांनी हा तलाव या ठिकाणी निर्माण केला आणि यामध्ये समस्त Sangli आणि मिरज आणि पंचक्रोशीतील गणेशाचं विसर्जन होत आहे. आज विसर्जनाचा दिवस आहे, काय भावना आहे, काय सांगाल? तुमची परंपरा सुरुवातीला सांगा आणि नंतर आजच्या विषयी.
मिरज आणि पटवर्धन घराण्याचं खूप खूप जुना इतिहास आहे सार्वजनिक गणपतीचा कार्यक्रमच्या ह्याच्यामध्ये. तर आपला इतिहास ऑलमोस्ट तीनशे वर्षाचा आहे आणि ऑलमोस्ट तीनशे दोनशे पन्नास वर्षापासून तरी कमीत कमी आपण सार्वजनिक गणपतीचा उत्सव साजरा करत जातोय आणि यावर्षी सुद्धा परंपरेच्या अनुसार आपण गणपतीचा उत्सव सादर केला आहे. यावर्षी आम्ही आज जे आलोय विसर्जनाच्या इथे आणि गणपती तलावावर सगळे कोळी समाज आहे, समस्त मिरज मिरजकरांना व गणेश उत्सव मंडळांना आणि बाकीचे मिरजकरांना आणि आजूबाजूच्या गावांना आम्ही स्वागत करतोय आणि त्यांना सांगतोय गणेश उत्सवाची शुभेच्छा.
आता तुम्ही गणेश तलावाची पाहणी केली आहे, इथं महानगरपालिकेकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून जी व्यवस्था केलेली आहे त्याची पाहणी सुद्धा आता केली आहे.
आता पुढच्या वर्षीपासून आम्ही आणि महानगरपालिका एकत्र येऊन स्वच्छता करणार आहे आणि काही सुधारणाही करणार आहोत. तर सगळ्यांना सांगतो की आपण सुद्धा महानगरपालिकेला सांगा सांगायला महाराजांना.
काही लक्ष घालावं. आम्ही नक्कीच लक्ष घालू, कारण गणपती हे आमचं आराध्य दैवत आहे. गणपतीसाठी नाही केलं तर आम्ही कोणासाठी करू? शेवटी गणपती आणि मिरजेचे लोक हे एकूण एकच आहेत.
अ, बरोबर आहे. नक्कीच एक नक्कीच या निमित्तानं अ, गणपती हे आमचं आराध्य दैवत आहे. या दैवतासाठी आम्ही पुढच्या वर्षी या गणेश तलावाची डागडुजी करणार आहोत, यामध्ये सुशोभीकरण करणार आहोत, अशा तऱ्हेची ग्वाही या निमित्ताने युवराजांनी दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या बरोबर आता मालोजीराजे भोसले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, नमस्कार राजे, अ, काय सांगाल, मिरजमध्ये तुम्ही आज आलेला आहात आणि हा मोठा सोहळा या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, कारण पुण्या मुंबई नंतर मिरजेची जी विसर्जनाची मिरवणूक आहे ती खूप मोठी असते आणि प्रसिद्ध आहे. काय सांगाल?
माझे माझे इतके वर्ष पुन्हा मुंबईतच गेले विसर्जन बघण्यात. या वर्षी म्हणलं जे ऐकून होतं मिरजमध्ये खूप मोठं विसर्जन होतं, आज ते प्रत्यक्षात बघायला आलो आणि इथला उत्साह आणि इथल्या सर्व लोकांचं मॅनेजमेंट सुंदर प्रकारे केलेले आहे. मला जेव्हा केऑस वाटला असेल मिरजमध्ये, तसा केऑस नव्हता आणि ही सगळी मंडळी जी आहे हे सगळं अं, तळ्याचं विसर्जन करून घ्यायचं आणि सगळं साफसफाई करायचा कार्यक्रम होता. खूप मोठी जबाबदारी यांच्यावरती पण आणि हे व्यवस्थित पार पाडून घेणार आहेत. आणि हेच अं, मी सर्व भक्तांना सांगेन की अं, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा.
अ, नक्कीच अक्कलकोट संस्थांचे जे युवराज आहेत ते आपल्या बरोबर आता होते. सा- मिरजेचा जो गणेश उत्सव आहे किंवा मिरजेची उत्सवाची जी मिरवणूक आहे ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. ती अनुभवायला मिळाली अ, याच त्यांनी आज समाधान मानलेलं आहे. आणि या निमित्तानं भोई समाज जो आहे, हे सगळे भोई समाजाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि यांच्या माध्यमातूनच हा हे जे विसर्जन सा- मिरजमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे ते यांच्या सहकार्याशिवाय, यांच्या मदतीशिवाय होत नाही आणि त्यांचेही आभार या निमित्तानं युवराज पटवर्धन यांनी मानलेले आहेत. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.